जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होण्या अगोदर जी काही नवीन संच मान्यता धोरणानुसार अतिरिक्त झालेले जे शिक्षक आहेत तर त्या शिक्षकांचं समायोजन प्रक्रिया आहे, तर त्या प्रक्रियेला सध्या या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आता बहुतेक अंतिम टप्प्यात देखील सध्या काही जिल्हा परिषदची जी काही प्रक्रिया आहे तर ती आलेली आहे. जोपर्यंत ही प्रक्रिया सध्या बघा पूर्ण होत नाही तोपर्यंत पुढील जी काही शिक्षक भरती 2025ची जाहिरात संदर्भात जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या तरी होणार नाही. कारण एकंदरीत जिल्हा परिषदमध्ये अतिरिक्त शिक्षकांचं प्रमाण किती आहे, तसंच त्या जिल्हा परिषदमध्ये मंजूर पद आणि महत्त्वाचं जे काही कार्यरत पद आहे तर ती नेमकी किती आहे, तर त्याचं सध्या बघा जी काही आकडेवारी असेल तर ती आकडेवारी त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे, तेव्हाच पुढची प्रक्रिया सध्या होणार आहे. आता बहुतेक जिल्हा परिषदमध्ये प्रत्येक जे काही सध्या आस्थापना असेल स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत ज्या काही अनुदानित शाळा असेल तर त्या शाळेची देखील सध्या अतिरिक्त शिक्षक नेमके किती, कोणत्या शाळेत किती शिक्षक अतिरिक्त आहे तर त्यांची माहिती देखील मागवलेली आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी बरीचशी बघा ह्या ठिकाणी आकडेवारी आलेली आहे. त्या आकडेवारीनुसार तुम्हाला कळेल की नेमकी शिक्षक भरतीमध्ये किती वेकेन्सी इथे येऊ शकतात. आता हे महत्त्वाचं लेटेस्ट पत्र आहे, 25 नोव्हेंबर 2025चं जिल्हा परिषद जालन्याचं हे पत्र सध्या इथं असणार आहे. हे जे पत्र आहे तर हे पत्र अध्यक्ष सचिव सोबत बघा या ठिकाणी याद्या देखील देण्यात आले आहे. मुख्याध्यापक यांना सध्या इथं देण्यात आले आहे, कारण जिल्हा परिषदचं जे काही अतिरिक्त शिक्षकांची यादी जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा त्या ठिकाणी होत आहे, परंतु त्या जिल्ह्यामधले जे काही सध्या अनुदानित शाळा आहे तर त्या शाळेचे अध्यक्ष सचिव असेल, मुख्याध्यापक असेल तर त्यांना देखील हे पत्र सध्या इथं इश्यू करण्यात आले आहे. आता याच्यामध्ये विषय जो आहे तर तो मागच्याप्रमाणे बघा, संच मान्यता 2000 इथं जी काही 24-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजन प्रक्रिया राबवण्याबाबत अशा पद्धतीने इथं विषय घेण्यात आलाय. आता याच्यामध्ये जे काही अनुदानित सध्या बघा शाळा आहे तर त्या ठिकाणी देखील अतिरिक्त शिक्षकांचं प्रमाण सध्या बघा त्या ठिकाणी असणार आहे. आता त्यांना इथं बघा याद्या देखील देण्यात आले. तर इथं संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या इथं देण्यात आली. म्हणजे इथे खाजगी माध्यमिक अनुदानित शाळेच्या संच मान्यता वाटप करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजन प्रक्रिया राबवण्याबाबत मार्गदर्शक सूचना प्राप्त इथं झालेली आहे. त्याच्यामध्ये माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक पुणे यांनी आदेशित केल्यामुळे दिनांक 5/12/2025 पूर्वी जिल्ह्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजनबाबतची सर्व प्रक्रिया पार पाडावी अशा सूचना या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहे. म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषदला ज्या सूचना आहे तर त्या सूचना या ठिकाणी आयुक्त स्तरावरनं बघा देण्यात आले आणि जवळपास 5/12/2025 पूर्वी संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल समायोजनाची तर ती इथं पार पाडावी अशा पद्धतीने इथं सूचना देण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही समायोजन आहे तर ते समायोजन बघा मुख्याध्यापक, त्यानंतर शाळेतील शिक्षक, मुख्य लिपिक असेल, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल इत्यादी जे काही संवर्गातील संपूर्ण कर्मचाऱ्यांचं 24-25च्या संच मान्यतेनुसार ज्या संवर्गातील कर्मचारी अतिरिक्त ठरत आहे अशा अतिरिक्त कर्मचाऱ्यांचे आपण आपल्या संस्थांतर्गत रिक्त असलेल्या पदावर संवर्गनिहाय समायोजन करावे. ज्या अतिरिक्त कर्मचाऱ्यांचं समायोजन करणे शक्य होत नाही अशा अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे नाव शासन निर्णय 15 मार्च 2024 मधील मार्गदर्शक सूचनेनुसार दिनांक 1/12/2025 रोजी कार्यालयास कळवावी. त्यामध्ये ह्या ठिकाणी बघा सेवाज्येष्ठ कर्मचाऱ्यांवर अन्याय होणार नाही अशा पद्धतीची इथं दक्षता घ्यावी असं देखील इथं म्हटलेलं आहे. तर ह्या संपूर्ण ज्या काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या बघा या ठिकाणी 5/12/2025 पूर्वी इथं करायची आहे अशा पद्धतीने इथं सध्या देण्यात आले. आता जिल्हा परिषदची जी काही वेकेन्सी असते तर ती वेकेन्सी सध्या बघा आपल्याला कळत असते. आता ह्याच्यामध्ये रिक्त अतिरिक्त पदांची जी काही यादी आहे तर त्या यादी देखील देण्यात आले, जेणेकरून त्याच्यामध्ये नेमके किती सध्या बघा त्या ठिकाणी जे शिक्षक अतिरिक्त झालेले त्याच्यामध्ये समायोजन करण्यासाठी रिक्त पदं आहे किंवा नाही ते सध्या इथं कळणार आहे. तर ह्या अशा पद्धतीच्या तक्त्यांमध्ये संपूर्ण माहिती सध्या इथं मागवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये माहिती जेव्हा दिली तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीने बघा जे काही विषयनिहाय सध्या माहिती मागवलेली होती. आता इथं विषय तुम्हाला इथं झूम करून दाखवतो. इथं बघा विषय जो आहे मराठी विषय, त्यानंतर हिंदी विषय, इंग्रजी विषय, विज्ञान विषय, बरोबर, त्यानंतर पुढे गणित विषय, त्यानंतर अजून कोणते विषय आहे इथं इतिहास विषय, भूगोल, कार्यानुभव विषय, त्यानंतर पुढे आहे अजून कला विषय, बरोबर, संस्कृत विषय, त्यानंतर उर्दू संदर्भात या ठिकाणी उर्दू विषय आणि D.Ed शिक्षक सर्व विषय, अशा पद्धतीची बघा या ठिकाणी संपूर्ण ज्या काही माहिती आहे तर ती माहिती इथं मागवलेली आहे. आता ही माहिती जिल्हा परिषद जालन्याची सध्या बघा इथं असणार आहे. आता याच्यामध्ये जर आपण विचार केला तर जे सध्या अतिरिक्त ठरलेले जे शिक्षक आहे त्याच्यामध्ये बघा इथं संस्थेमध्ये कशा पद्धतीने अतिरिक्त ठरलेले शिक्षक आहे तर त्यांचं या ठिकाणी यादी देण्यात आली आहे. आता याच्यामध्ये आकडेवारी बरीचशी मोठी आहे. तर इथं बघा जे काही संस्थेचं म्हणजे इथं नाव आहे संस्था किंवा स्कूलचं नेम, तर इथं शाळेचं नाव इथं बघा देण्यात आलं आहे, बरोबर. तर इथं प्रत्येक शाळेचं नाव आहे आणि त्या शाळेमध्ये नेमके शिक्षक या ठिकाणी किती शिक्षक आहे आणि त्यांचं नेमकं वॅकंट पोस्ट किती आहे आणि एक्सेस झालेले शिक्षक किती आहे त्याची माहिती आहे. आता इथं जर बघितलं आपण तर बघा जे काही सँक्शन पोस्ट आहे 2024-25नुसार त्याच्यामध्ये HM असेल, त्यानंतर AHM असेल, सुपरवायझर असेल, अंडर ग्रॅज्युएट टीचर असेल 1 ते 5चा, त्यानंतर ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8, त्यानंतर ह्या ठिकाणी ग्रॅज्युएट टीचर 9 ते 10 आणि स्पेशल टीचर असे हे पदं इथं बघा देण्यात आले. त्याच्यामध्ये टोटल पदं इथं आहे. आता इथं जर विचार केला तर समजा ही एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये HM 1 असेल, त्यानंतर 1 ते 5चे 2, त्यानंतर या ठिकाणी 6 ते 8 3 पदं, 9 ते 10 3 पदं, स्पेशल टीचर 3 पदं, अशी 11 पदं या ठिकाणी सध्या सेक्शन पोस्ट असणार आहे, बरोबर, मंजूर पदं. त्याच्यामध्ये वर्किंग असलेली जी काही पदं आहे तर ती पदं या ठिकाणी बघा 14 पदं सध्या वर्किंग आहे. टोटल पदं किती होती? 11 पदं. या ठिकाणी 14 पदं वर्किंग आहे, म्हणजे इथं 3 पदं सध्या एक्स्ट्राची सध्या झालेली आहे, बरोबर, म्हणजे ही वर्किंग पदं. आता जर इथं 3 पदं जर एक्स्ट्राची झाली तर ह्यांचं आता पुढे बघा समायोजन त्या ठिकाणी होणार आहे. आता समायोजन होण्यासाठी जर ह्या ठिकाणी जर समजा वेकेन्सी राहिली, आता इथं बघा नंबर ऑफ वेकेन्सी दाखवलेली आहे, म्हणजे त्या शाळेमध्ये नेमकी वेकेन्सी आहे किंवा नाही. आता इथं 11 जर पद असेल, 14 पद वर्किंग आहे आणि इथं बघा कोणत्याही प्रकारची वेकेन्सी सध्या नाही, म्हणजे इथं HM, AHM, supervisor, teacher कोणत्याही प्रकारची इथं वेकेन्सी नाही, म्हणजे इथं 0 पद, 0 पद, 0 पद, 0 पद अशा पद्धतीने वेकेन्सी दाखवण्यात आली. आणि एक्सेस किती झालेले, म्हणजे जे काही शिक्षक आहे तर ते शिक्षक किती एक्सेस झालेले, तर इथं 3 शिक्षकांचं जे काही एक्सेस आहे तर ते सध्या बघा इथं अतिरिक्त प्रमाण झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे अशा पद्धतीने जी माहिती आहे तर ती माहिती इथं प्रत्येक शाळेची सध्या इथं मागवली जात आहे. आता ह्याच्यामध्ये बहुतेक जर वेकेन्सी बघितली तर प्रत्येक शाळेची इथं 0 0 प्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे टोटल इथं जर समजा किती शाळा आहे ह्या एकंदरीत 15 शाळेची इथं माहिती देण्यात आली, तर त्या शाळेमध्ये टोटल इथं जर बघितलं तर वेकेन्सीची या ठिकाणी बघा वेकेन्सी फक्त इथं ही एक वेकेन्सी आणि हे 2 HMची, म्हणजे 3च वेकेन्सी 15 शाळेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे इथं अतिरिक्त शिक्षकांचं प्रमाण बघा अशा पद्धतीने इथं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आता ह्यांचं समायोजन इतर ज्या काही ठिकाणी सध्या बघा या ठिकाणी होईल. तर सध्या अशा बऱ्याचशा या ठिकाणी याद्या देण्यात आले. त्या यादीमध्ये संपूर्ण जे काही अतिरिक्त ग्रंथालय असेल, त्यानंतर अतिरिक्त या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यक असेल, असे जे संपूर्ण इथं जे काही शिक्षिकांचं देखील देण्यात आले, शिक्षक आणि शिक्षिका पदासंदर्भात देखील इथं माहिती देण्यात आली. म्हणजे वेकेन्सी जी आहे तर ती वेकेन्सी बघा कमी आहे, परंतु अतिरिक्त जे प्रमाण जास्त सध्या आपल्याला कुठं कुठं बघा इथं पाहायला मिळतं आहे. तर सध्या ह्या ठिकाणी जे काही वेकेन्सी असलेल्या पोस्टवरती अतिरिक्त शिक्षकांचं मोठ्या प्रमाणावर इथं समायोजन होणार. म्हणजे जे काही शिक्षक भरती असेल 2025ची, तर त्या शिक्षक भरतीच्या पोस्टिंगमध्ये म्हणजे जे काही पदं येणार आहे तर त्याच्यामध्ये कमी जास्त आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर सध्या ही एक आताची लेटेस्ट जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे, त्याला देखील प्रेस करा. आता याच्यामध्ये नेमकी पदं किती रिक्त असतात, किती त्या ठिकाणी अतिरिक्त आहे, त्याच्यावरनं पुढील जाहिरातीची कार्यवाही त्या ठिकाणी बघा होऊ शकते. तर ही सध्या जिल्हा परिषद जालन्याची बघा अपडेट होती. अजून अशाच अपडेट पुढील ह्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या सध्या बघा आपण देणार आहोत. त्यासाठी चॅनलला जोडलेले राहा, जेणेकरून तुमच्या प्रवर्गाच्या किती वेकेन्सी येतात तुमच्या जिल्ह्यामध्ये ते तुम्हाला कळेल. तर महत्त्वाचं बघा माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.